महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सातपूर प्रभाग समितीचे माजी सभापती तथा माजी नगरसेवक योगेश शेवरे, शिवसेना ठाकरे गटातील तथा नाशिक रोड जेल रोड परिसरातील माजी नगरसेवक पवन पवार आणि काँग्रेस महिला आघाडीच्या नाशिक जिल्हाध्यक्ष वंदनाताई पाटील यांचा शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि युवा नेते खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकमधील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सातपूर प्रभाग समितीचे माजी सभापती तथा माजी नगरसेवक योगेश शेवरे, शिवसेना ठाकरे गटातील तथा नाशिक रोड जेल रोड परिसरातील माजी सभापती नगरसेवक पवन पवार आणि काँग्रेस महिला आघाडीच्या नाशिक जिल्हाध्यक्ष वंदनाताई पाटील यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या निवासस्थानी आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला आणि यावेळी शिवसेना उपनेते तथा नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख विजय अप्पा करंजकर, सहसंपर्क प्रमुख राजू अण्णा लवटे, महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे, विक्रम नागरे, अभय महादास आणि शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटेसह रोहन दानी, नाशिक.